घेऊन आला तेव्हा तुम्हाला गाडी येत नाही म्हणून त्यांना आणलं म्हणून.
नाही, मी नववीत असताना एक सेफ्टीला माणूस न्यावा.
हा, इकडे काय प्रकरण झालं तर म्हणून तुम्ही तसं मग उपटावलेलं आहे मला गाडी.
पहिल्यांदा चाललोय हा, त्यासाठी घेऊन आलो.
गडी लय धिप्पाड आहे
हा, मग काय तर येड आहे की.
माझ्याबद्दल सगळ्यात ओंकार म्हणायचं वाकडच नसायचं, सांगत ते सांगायचं समजून सांगायचं आणि माझं.
टाकतो तुमच्या दोघांबरोबर ते.
हा, दादा माझ्यावर करत करत.
टाकतो. माझ्या माझ्या फोनचं हॉटस्पॉट चालू करा की.
गॅस भरायला आलेलो बोरावके पेट्रोलियम
हॉटस्पॉट का?
CNG.
लय लेट कनेक्ट झाला.
आणि या गाडीला आता पूर्णपणे संपूर्णरित्या टंकी फुल करण्यात येणार आहे.
मी काय म्हणतो दाजी, इथलं काय बिल होईल का नाही, मी इथं कॅश देतो. आणि मग तुम्ही मग नंतर ना माझ्या ह्याच्यावर स्कॅन करा किती होईल त्याच्यानंतर ना.
फुल करायची का?
चालतंय काय
मी इथं कॅश देतो हे का,
ओकेच,
चालतंय काय.
माझ्याजवळ आहे ते काय मी मोकळं राहतो त्यापेक्षा.
फुलच फुल होणार फुल. आणि हे आपलं असलेलं कुलदैवत
मला लय कष्टाळ इथं स्वच्छ ठेवायचं, मला लय कटाळ इथं स्वच्छ ठेवायला, म्हणजे लय
नाही
गणपती बाप्पा.
मळलेलं नसते, फक्त माझं पायातच माती असती.
नाही, मी गाडी
या या अध्यक्ष, ओळखते तुम्हाला सगळे.
अध्यक्ष
पहिलाच नियम आहे.
आणि संपूर्ण फुल करायची या, फुल करायला सोडली या नॉन स्टॉप.
हो, गुजरात एक व्हिडिओ बघ सीएनजी.
हा बघितलं बघितलं मी.
अशी टाकी कुठं आली होती राव, काय चेष्टा आहे का? नशीब कोण बसलं नव्हतं.
1000-1,500 असं होत नाही का? डायरेक्ट फुल फुल तरी
मला घे कशाला फिकर राहतोय मला.
मला तर काय माहिती ते म्हटलं.
त्याच्या यायला बोलत लावीन मी. आई जमा.
काय एकच प्रत्येकाला
दोन स्लाइस आणि एक पेप्सी. पेप्सी
स्लाइस आणि एक थम्सअप दोन आणले काय?
तुमचा मोठं नाही.
आणि हे सगळं दाखवलं जाते आपल्या Vikas Nale यूट्यूब चॅनेलला. आपण पहा, अतिशय सुंदररित्या आपल्याला भेटली.
एकदा बस चाका त्याची मागची घसरत गेली खाली.
चाल का?
नाही म्हणलं, नेत जाऊ नका. म्हणजे मुंबईत 70 रुपये लिटर दूध आहे, परवडत.
अरे, चष्मा घातला तर काढायचं रे.
तुमची काय स्टाईल आहे?
ते हे व्हिडिओ नाही नाही
तुमची काय स्टाईल आहे, करून दाखवते. तर आमच्या दाजींची ही स्टाईल आहे हा. आपण बघू शकता आणि ह्या स्टाईलवारी मोबाईलची काय अवस्था झाली आहे बघू शकता.
ही अशीच आहे, पद्धतच आहे आमची, मोबाईल फिरवायचं आणि मोबाईल खाली पाडायचं.
आहे का? बसलं का नाही की मोबाईल फिरवायचा आणि फिरवून फिरवून आहे का नाही मोबाईलचे बरोबर सातबारा निघलेला आहे. दोन चार झाले ते. ह्यो किती वया?
हे चौथा.
चौथा म्हणजे पाचवा येणारच आहे.
येणार.
येणार.
2 वर्ष, अजून एक 5-6 महिन्यांनी येत.
चला, ओके, बाय. आणि आपल्या Vikas Nale यूट्यूब चॅनलला कोणी नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला मात्र विसरू नका. आणि असेच नवनवीन व्हिडिओ येत राहतील. चला तर मग भेटू पुन्हा.